नमस्कार. ईश्वरी खूपच रडत असते. त्यावेळेला नम्रता ईश्वरीला म्हणते, ईशू नको तू काळजी करूस. अगं अर्णव सर जे काही बोलले ते रागाच्या भरात बोलले, पण खरं सांगू का, उगाच तू त्यांच्या बोलण्याचा राग मानून घेऊ नकोस. खरं सांगायचं तर त्यांच्या वडिलांबद्दल त्यांच्या मनात गैरसमज आहे. आजपर्यंत ते फक्त आणि फक्त वडिलांचा तिरस्कार करतायत, म्हणूनच कदाचित ते तुझ्यावरती एवढे चिडले असतील. पण मी जेव्हा त्यांना सांगितलं ना तेव्हा ढसाढसा रडणारे अर्णव सर मी स्वतः बघितलेत. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, काही झालं ना ताई तरी त्या माणसाशी मला आता कोणताच संबंध ठेवायचा नाही. काही झालं तरी त्या माणसाशी मला आता बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मला आता त्यांचा चेहरासुद्धा बघायचा नाही आणि काही झालं तरीसुद्धा मी त्यांच्याशी आता कधीच बोलणार नाही. तेवढ्यात अर्णव दारात आलेला असतो. त्यावेळेला ईशू मोठ्याने बोलते, तुम्ही इथे कशाला आलात? तुम्ही निघा इथून, तुमच्यासारख्या माणसाशी मला बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, सॉरी ईश्वरी, सॉरी, मला खरंच माफ कर, माझं चुकलं. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, मला तुमच्याशी बोलायचंच नाही, तुम्ही इथून निघून जा बरं. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला तुम्ही माझा अपमान करताय, माझ्याशी नाही नाही त्या भाषेत बोलताय, आता मात्र मला तुमच्याशी बोलायची इच्छा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी तुझा राग मला समजतोय, कळतोय, पण प्लीज समजून घे. ईश्वरी, तू जर का तुझा राग समजून घेतलास तर बरं होईल, प्लीज रागराग करू नकोस ना. त्यावेळेला ईश्वरी बोलते, रागराग करू नको मग काय करू, तुम्हीच सांगा ना अर्णव सर, मग काय करू, मुळात मला तुमचा राग आलाय. तेव्हा लगेच अर्णव उठाबशा काढायला लागतो आणि बोलतो, ईश्वरी तू जोपर्यंत मला माफ करत नाहीस तोपर्यंत मी तुला माफ कर, तुझ्याशी असंच वागणार. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर काय चाललंय तुमचं, एवढे मोठे बिझनेसमन तुम्ही आणि तुम्ही माझा राग घालवण्यासाठी उठाबशा काढताय, अहो नको नको, असं काही करू नका, लोकं हसतील. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, हसू देत, लोकांना किती हसायचं आहे तेवढं हसू देत, लोकं हसली तरीसुद्धा चालतील, पण काही झालं तरीसुद्धा मला तुझा राग घालवायचाच आहे आणि त्याशिवाय मला तुझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. प्लीज प्लीज ईश्वरी, तुझा राग प्लीज घालव. त्यावेळेला ईश्वरी बोलते, अर्णव सर उठा, माझा राग गेला. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, thank you so much Ishwari, तुझ्या मनातील माझा राग गेला म्हणून, नाहीतर माझ्या आईने मला कधीच माफ केलं नसतं, ती खूपच चिडली असती, ती म्हटली असती एवढ्या गोड मुलीच्या डोळ्यात तू पाणी कसं काय आणलंस. तेव्हा मात्र ईश्वरी हसायला लागते. त्यावेळेला लगेच नम्रता बोलते, झाली का गट्टी, मला माहितीच होतं तुम्ही दोघं कधीच रागू शकत नाही, पण उगाचच तुम्ही दोघं एकमेकांवरती चिडता.
तेवढ्यात मात्र स्वतः सुप्रियाने सुद्धा हे सर्व पाहिलेलं असतं आणि सुप्रिया स्वतःशीच बोलते, राकेशजींचं तर मला काही माहिती नाही, पण अर्णव ईश्वरीसाठी अगदी योग्य आहे. ईश्वरीच्या मनातलं जर का कोणी ओळखू शकतं तर ते फक्त आणि फक्त अर्णव आहे. खरं सांगायचं तर ईश्वरीची काळजी असते त्याला, तो प्रत्येक वेळेला ईश्वरीच्या मनाचा विचार करत असतो आणि मला याच गोष्टीचा आनंद होतो. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला अर्णवने ईश्वरीची बाजू घेणं, प्रत्येक वेळेला तिच्या मनावरचा राग काढून टाकणं हे फक्त आणि फक्त अर्णवलाच जमू शकतं, बाकी कोणालाही नाही. तेव्हा मात्र नम्रता मोठ्याने बोलते, आई आई कळतंय ना तुला, आई समजतंय ना तुला, काही झालं तरी इशूसाठी अर्णव सरच योग्य आहेत. त्यावेळेला मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, काय झालं काकू, तुम्हाला काही बोलायचं आहे का? त्यावेळेला लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, काही नाही, तुम्हाला काही बोलायचं असलं तर बोला. त्यावेळेला सुप्रिया बोलते, काही नाही काही नाही, खरं तर तुमची मैत्री बघत होते, मैत्री अशी स्वच्छ निर्मळ असावी. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतो, पण मैत्री जर का अशी स्वच्छ निर्मळ असेल ना तर सगळ्या गोष्टी क्लिअर होऊ शकतात आणि मला या गोष्टीचा खरंच आनंद आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सरांशी मैत्री जपणं म्हणजे डोक्याला ताप. खरं सांगायचं तर लवकरात लवकर अर्णव सरांशी मैत्री जपलीच पाहिजे, नाहीतर ते खरोखर काय करतील ना सांगू शकत नाही. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, काढू का उठाबशा, अजून तुझ्या मनात राग आहे का? तेव्हा ईश्वरी बोलते, पुरे झालं अर्णव सर, अजून किती लाजवणार आहात मला, माझ्या मनात आता काहीच नाही, माझा राग गेला आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर एक गोष्ट सांगू, आज तुमचा वेगळा स्वभाव बघायला भेटला. अर्णव सर मला खूपच आनंद झाला, मी सांगू शकत नाही मला किती आनंद झालाय तो. अर्णव सर आज मात्र माझ्या मनावरचं ओझं कायमचं दूर झालं. खरं सांगायचं तर अर्णव सर आज तुम्ही माझं मनच जिंकलं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी माझंच चुकलं, खरं तर काही गोष्टी माहिती नसताना तुझ्यावरती मी उगाचच चिडलो. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, म्हणूनच मी तुम्हाला सांगते, गोष्टी आधी नीट समजून घ्या, नंतरच विचार करा. पण तुम्ही मात्र गोष्टी समजूनच घेत नाही आणि विचारच करत नाही, तुम्ही मात्र सडेतोड बोलत जाता आणि हीच गोष्ट मला पटत नाही. किती वेळा तुम्हाला सांगायचं की अर्णव सर, अर्णव सर जरा तरी विचार करत जा दुसऱ्यांच्या मनाचा.
तेवढ्यात मात्र आजी तिथे आलेली असते आणि त्याच वेळेला सुप्रिया तिथून निघून गेलेली असते. सुप्रियाला कसलं तरी काम असतं, त्यामुळे आजी आणि सुप्रियाची ओळख झालेली नसते. त्याच वेळेला लगेच आजी अर्णवला बोलते, अर्णव गेला का राग ईश्वरीचा? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो गेला माझा राग. माझ्या मनात तसा राग नव्हता, मला वाईट वाटलं होतं, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा आता मी या गोष्टीचा विचारच करू शकत नाही. मला खूप त्रास होतोय, एवढा त्रास होतोय की बस आता तर कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, ईश्वरी पुरे, आता गोष्टी सोड ना, कशाला उगाच गोष्टी ताणतेस. तेव्हा लगेच आजी आणि अंजली बोलते, ईश्वरी खरंच आम्हाला हे माहिती नव्हतं. म्हणजे दुःख फक्त आपल्यालाच असतं असं नसतं, समोरच्या माणसाला सुद्धा दुःख असू शकतं याचा अंदाजच आम्हाला आला नाही. ज्या पद्धतीने चिंटू तुझ्याशी बोलला वागला ती खरंच चुकीचं होतं, पण खरं सांगू का त्यालासुद्धा याचा त्रास खूप झालाय. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आजी मला सर्व गोष्टी कळतायत, समजतायत, तुम्ही अजिबात काळजी करू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा आजी, काही झालं तरीसुद्धा मी अर्णव सरांवरती चिडलेले नाही. तुम्ही प्लीज असा विचारसुद्धा करू नका. तुम्ही असा विचारच का करताय तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता या कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही आणि कोणत्याच गोष्टीबाबतीत मला बोलायचं नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, आता सोड ना. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मी तर कधीच सोडलंय, मी तर अजिबात तो राग धरून ठेवलाच नाही, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र अर्णवला खूपच बरं वाटतं आणि अर्णव मोठ्याने बोलतो, ईश्वरी एक गोष्ट सांगू का, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी यापुढे कधीच तुला दुखावणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, याची मला खात्री आहे, तुम्ही मला सांगायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णवला जर का ईश्वरीच्या आईबद्दल कळालं, नक्कीच तिच्यामुळेच आपल्या आई वडिलांचा संसार मोडला, आईने आपल्या स्वतःला संपवलं, तेव्हा मात्र अर्णव खरोखर ईश्वरीला माफ करेल? ईश्वरीशी तो तशाच पद्धतीने बोलेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.